नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy पुणेमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आनंदाची बातमी आहे की आरोग्यसेवक, आरोग्यसेविका आणि ग्रामसेवक या पदांसाठी एक परीक्षा दिनांक साधारणतः जाहीर होण्याची शक्यता आहे. ती परीक्षा दिनांक काय आहे या ठिकाणी आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी एम पी एस सी समन्वय समिती एम पी एस सी समन्वय समिती या ठिकाणी मंत्रालयामध्ये जाऊन भेटली होती आणि त्या ठिकाणी त्यांना असं कळलेलं आहे की आपली जी परीक्षा आहे, आरोग्यसेवक सेविका यांची जी परीक्षा आहे ते पंचवीस मार्च पंचवीस मार्च ते तीन एप्रिल पंचवीस मार्च ते तीन एप्रिल या दरम्यान I B P एसनं परवानगी मागितलेली आहे. कोणाला? तर या ठिकाणी निवडणूक आयोगाला परीक्षा घेण्यासाठी या ठिकाणी परवानगी मागितलेली आहे. त्यामुळे पंचवीस मार्च ते तीन एप्रिल या दरम्यान या ठिकाणी परीक्षा होणार आहे. आणि बरेच लोकांनी या ठिकाणी खोटी बातमी दिली होती की पंधरा मार्चला परीक्षा होणार आहे, सोळा मार्चला परीक्षा होणार आहे. तर अशी कोणतीही पंधरा सोळा मार्चला या ठिकाणी परीक्षा होणार नाही, या ठिकाणी मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो. तर या ठिकाणी पंचवीस मार्च ते तीन एप्रिलच्या दरम्यान या ठिकाणी आपली परीक्षा होणार आहे आणि त्याच्यामध्ये विशेषतः नॉन पेसाची या ठिकाणी परीक्षा होणार आहे. पेसाची परीक्षा ही पुढे ढकललेली आहे, त्यामुळे पेसावाल्यांनी सध्या शांत राहायचं आहे, कारण की पेसाचा जो आहे कोर्टामध्ये केस अडकलेली आहे. कोर्टातली केस जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत पेसाचं या ठिकाणी काही सध्या तरी खरं नाही आहे. तर या ठिकाणी पेसाची परीक्षा कधी होऊ शकते त्याचा आपण वेगळा एक व्हिडिओ मी बनवणार आहे, तो तुम्ही पाहायचा आहे. तसंच मित्रांनो, या ठिकाणी आपण पोलीस भरती, अंगणवाडी, ग्रामसेवक, आरोग्यसेवक यांच्या आणि आरोग्यसेविका यांच्या या ठिकाणी आपल्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत. ज्यांना या ठिकाणी परीक्षेमध्ये प्रवेश घ्यायचा असेल बॅचेसमध्ये ती या ठिकाणी एक महिन्यासाठी सातशे रुपये फीस भरून या ठिकाणी आरोग्यसेवक सेविका बॅच या ठिकाणी जॉईन करू शकता, ज्याच्यामध्ये तांत्रिक आणि बिगर तांत्रिक सहित सर्व विषय दिलेले आहेत. त्यामध्ये आरोग्यसेवक सेविकेच्या नोट्स त्या ठिकाणी दिलेल्या आहेत, टेस्ट सिरीजसुद्धा दिलेल्या आहेत. विशेषतः या ठिकाणी आरोग्य सेविकेसाठी ज्या नोट्स असतात प्रसविकाच्या, प्रसूतीशास्त्राच्या किंवा मिडवायफरीच्या त्या नोट्ससुद्धा आता मी टाकलेल्या आहेत. तर त्या बॅचमध्ये तुम्हाला सर्व नोट्स या ठिकाणी दिसतील. तसंच या ठिकाणी शिक्षक पात्रता भरती आणि ज्या विद्यार्थ्यांनी फॉरेन्सिकची बॅच जॉईन केली नसेल ते फॉरेन्सिकची बॅचसुद्धा जॉईन करू शकतात. तसंच डी एम ई आर नागपूरचं या ठिकाणी हॉल तिकीट लवकरच येणार आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं त्यानुसार कारागृहाचं या ठिकाणी हॉल तिकीट आलेले आहेत. डी एम ई आर आणि आदिवासी विभाग यांचं सुद्धा हॉल तिकीट जास्तीत जास्त दोन ते तीन दिवसाच्या आत या ठिकाणी ते हॉल तिकीट येऊ शकतं. त्यामुळे ज्यांनी डी एम ई आर आणि या ठिकाणी डी एम ई आर भरती आणि आदिवासी विभागात भरतीची अजून तयारी सुरू केली नसेल त्यांनी पटापट त्याची सुद्धा तयारी सुरू करायची आहे. तसंच ज्या विद्यार्थ्यांना आरोग्यसेवकच्या नोट्स सतरा टॉपिकच्या नोट्स ज्याच्यामध्ये सतरा टॉपिकचे पन्नास पन्नास एम सी क्यू म्हणजे असे एक हजार एम सी क्यू आपण टाकलेले आहेत ते सुद्धा घरपोच तुम्ही मागवू शकता, ज्याची चारशे रुपये किंमत आहे. तसंच ज्यांनी अजूनही टेस्ट सिरीज जॉईन नाही केलं त्यांनी OOAcademy पुणेच्या ॲपवर जा आणि तिथे जाऊन टेस्ट सिरीज या ठिकाणी जॉईन करायचे आहे. तर बाकी या ठिकाणी तुम्हाला काही प्रश्न असतील तर कृपा करून माझा नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर, ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर मेसेज करा व्हॉट्सअपला, जेणेकरून मी तुम्हाला रिप्लाय देऊ शकेल. येथे यूट्यूबला कमेंट करून काही उपयोग होणार नाही आणि परीक्षा कोणतीही रद्द झालेली नाही. ह्या परीक्षा निवडणूकच्या अगोदर जाहीर झालेल्या असल्यामुळे ह्या परीक्षा नक्की होणार या ठिकाणी. त्यामुळे आता असं होऊ नये की तुम्हाला माहीत पडू नये. बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी माहीत पडलं नाही की परीक्षा झाल्यासुद्धा याच्या कुठल्या अंगणवाडी सुपरवायझरच्या, तर त्या परीक्षासुद्धा या ठिकाणी झालेल्या आहेत. त्यामुळे सगळ्यांनी तयारीत राहायचं आणि जास्तीत जास्त अभ्यासाला सुरुवात करायची आहे. डबल OOAcademy पुणेच्या चॅनलवर ॲप्लिकेशनवर सर्व विषयाचे ई बुकसुद्धा टाकलेले आहेत. मराठी ग्रामर, गणित, बुद्धिमत्ता सगळ्या विषयाचे या ठिकाणी शब्दसंग्रह आणि आरोग्यसेवक तांत्रिक नोट्स ज्या चार या ठिकाणी आहेत हे ई बुकमध्ये सुद्धा टाकलेलं आहे. परीक्षा झाल्यानंतर रडत बसण्यापेक्षा आताच उठून अभ्यासाला या ठिकाणी लागायचं आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.